मी आणि माझा संघर्ष हा विषय जो घेऊन आलो आहे त्याचा मागचा उद्देश हाच आहे की माझ्या ज्या आप्त आहेत, माझे स्वकीय आहेत, माझा जो परिवार आहे, कुटुंब आहे, त्या परिवारातील जे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना मी चेतावणी देतो आहे. मी ही चेतावणी देतो आहे, शेवटची चेतावणी. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, तर बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलामध्ये, ह्या माझ्या चॅनलवरती मी आणि माझा संघर्ष हा विषय जो घेऊन आलो आहे त्याचा मागचा उद्देश हाच आहे की माझ्या ज्या आप्त आहेत, माझे स्वकीय आहेत, माझा जो परिवार आहे, कुटुंब आहे, त्या परिवारातील जे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना मी चेतावणी देतो आहे. मी ही चेतावणी देतो आहे, शेवटची चेतावणी. कारण मी माझ्या आयुष्यातील वीस पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष मी वाया घालवलेत असं मला वाटायला नको. मग वाया गेलेत कारण निष्पन्न काही झालं नाही आहे. जो उद्देश होता तो साध्य झालेला नाही आहे, म्हणून ते वाया गेलेलं आहे असंच म्हणायला लागेल. त्याला मी कोणालाही जबाबदार ठरवत नाही आहे, तरीसुद्धा ही शेवटची चेतावणी आहे. एक त्यांना दिलेला एक हा इशारा आहे. म्हणजे आता जे अस्तित्वात आहेत त्यांना, म्हणजे माझ्या मुलीपर्यंत जे कोण येतील ते मला मानतात नाही मानतात, आपल्या परिवारातला सदस्य हा त्या याचा त्याचा प्रश्न आहे. असो मित्रांनो, मी कुठपर्यंत माझा विषय केला होता तर माझं आरोग्य, आणि त्या आरोग्यावरून मला असं एक हे दाखवलं जायचं, काय कसं काय होतं होणार पुढे, कसं काय हा पुढे आपलं आयुष्य जगणार, त्याला कोणी सपोर्ट नाही केला, मदत नाही केली, सहकार्य नाही केलं तर हा कसा काय जगू शकेल, कसा काय राहू शकेल, असा माझ्या आईवडिलांच्याही मनात प्रश्न होता आणि इतर जे माझे चाहते होते, माझ्यावरती प्रेम करणारे, त्यांच्याही मनात होता. मग आजी आजोबा असो, आणखीन कोणी असो. मित्रांनो, ही गोष्ट मला खटकायला लागली आणि ही ज्यावेळी खटकायला लागली तेव्हा मी विचार करायला लागलो, का सहानुभूती नको आहे मला कोणाची, अरे रे चकचक नको आहे, मग काय केलं पाहिजे?
मित्रांनो, याच्या अगोदरच मी सुरुवात केली होती. म्हणजे माझ्या मते मी पाचवीला होतो, म्हणजे दहा वर्षाचा होतो, त्याचवेळी मी ह्या गोष्टीची सुरुवात केली होती. मी ॲक्च्युली विसरलो होतो हा विषय करताना, ते आठवलं मला सर्व, म्हणून मी परत एकदा त्याच्यावरती हे मांडतो आहे, माझे विचार मांडतो आहे. इयत्ता पाचवीमध्ये होतो आणि त्या काळामध्ये याची सुरुवात झाली होती. म्हणजे मी चौथीपर्यंत, चौथी ह्या इयत्तेसाठी मी गावाला गेलो होतो, मी आणि माझी एक बहीण. आणि त्यानंतर मला परत मुंबईला पाठवण्यात आलं. मी आणि माझी बहीण परत मुंबईला आलो, त्यामुळे परत मुंबईचं शिक्षण असा एक विषय सुरू झाला होता. पण त्या काळामध्ये एका मी आता गावाला म्हणजे एक छोटीशी शाळा, प्राथमिक शाळा म्हणजे एखादी छोटीशी शाळा, आणि त्या शाळेतून परत मी मुंबईला आलो आहे म्हणजे एखादी मोठी इमारत, मोठी बिल्डिंग अशा शाळेत येणार. आणि त्याच प्रकारे झालं. माझ्या मोठ्या भावाच्या विल्सन हायस्कूल त्या शाळेमध्ये मलाही प्रवेश, माझाही प्रवेश करून दिला गेला. पण ती शाळा बघून आणि तिथली सर्व परिस्थिती बघून थोडासा मी बावरलो होतो. आणि पहिल्याच दिवशी असं घटना घडली की वडिलांनी आणून सोडून दिलं गेटवरती, कारण आतमध्ये कोणाला यायची परमिशन नव्हती. पण मी गोंधळलो, कुठला वर्ग आहे, कुठे वर्ग आहे. आणि त्या गोंधळण्यामध्ये, आणि माझा भाऊ सोबत होता, पण त्यांनी माझ्या वर्गापर्यंत मला पोचवलं नाही, मला दाखवलं नाही, तो निघून गेला. मग मी माझा वर्ग शोधायला लागलो. त्याच्यामध्ये मग पिऊन वैतागला, अरे काय शोधतोयस काय, शाळा सुरू झाली, बेल झाली, वर्गाची ह्याची सुरू झाली आहे, शिकवायला सुरुवात केली आणि तू कुठे फिरतोयस. मी घाबरलो होतो, रडकुंडीला आलो होतो. एवढा काय मोठा नव्हतो, एवढा काय सुज्ञानी नव्हतो. पण शेवटी त्याला सांगितलं अमुक अमुक वर्ग, पाचवी ब. मग त्यांनी पाचवी बच्या वर्गावर मला आणून सोडलं. शिक्षिका वैतागल्या, भडकल्या, काय एवढा उशिरा, शाळा केव्हा सुरू झाली, प्रार्थना केव्हा संपली. मी गांगरलो होतो, घाबरलो होतो. आणि त्या वर्ग शिक्षिकानंतर थोडंसं माझ्याबद्दल त्यांच्या मनात एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता सुरुवातीलाच. First impression is last impression. आणि त्यानंतर सतत चार पाच दिवस, म्हणजे आठवडा पंधरा दिवस, माझ्या मते तिथे मी पंधरा वीस दिवसच शाळेत गेलो असेल. त्यांचा बिहेवियर मला पटलं नाही, माझ्या मनाला खटकायला लागलं, घाबरायला लागलो मी. आणि मी मला ताप आला. म्हणजे पंधरा वीस दिवस, महिने महिना पण मी पूर्ण केला नसेल त्या शाळेमध्ये. आणि मग ह्या गोष्टीमुळे वडिलांनी ठरवलं की आता मी म्हणालो मी जाणारच नाही त्या शाळेत, मी त्या शाळेत जाणारच नाही, मला शिक्षा केली जाते, मला दम दिला जातो.
मग त्याच काळामध्ये वडिलांचं एका ज्योतिषीशी ज्योतिषी होता त्याच्याशी बोलणं झालं होतं त्या काळामध्ये. त्यावेळी त्यांना एक गोष्ट कळली होती की याला ज्योतिषीने सांगितलं ह्याला आपल्यापासून दूर ठेवा, म्हणून वडिलांनी मला माझ्या आतेकडे पाठवलं. मग ती शाळा, त्या शाळेतून नाव काढून मला माझ्या आतेकडे पाठवलं गेलं. मग मी आतेकडे राहायला लागलो आणि तिथून माझी आतेबहीण आणि मी एकाच वर्गात होतो, एकाच इयत्तेत होतो. आणि ती म्युन्सिपल कॉर्पोरेशनची शाळा होती, तिथे ॲडमिशन घेतलं आणि सुरू झालं माझं शैक्षणिक जीवन. पण तिथे काय गडबड झाली मित्रांनो, की जी माझी बहीण आज अस्तित्वात नाही आहे, आते बहीण, तिचं आणि माझं खटकायला लागलं. एकतर एकाच वर्गात, परत आते आते माझ्यावरती जास्त प्रेम करायला, लाड करायला लागली. ती ती गोष्ट तिला पटायला, तिला त्याचा राग यायला लागला आणि त्यामुळे आमच्या दोघांमध्ये खटके उडायला लागले. आणि त्या त्याचा विपर्यास इतका झाला की मला तिथे तिथून सळो की पळो करून सोडलं तिने. म्हणजे त्याचा मी ज्यावेळी तिची कंप्लेंट करायचो तिला मग मार पडायचा आणि त्यामुळे मग ती जास्त हे करायची. शेवटी ते तिचंच घर होतं, मी तिला दोष देत नाही आहे. मग तिथे अशी वेळ वेळ आली, परिस्थिती निर्माण झाली की मी मग अभ्यासच करायचो नाही घरात. ती ज्यावेळी घरी असेल त्यावेळी मी खाली येऊन त्या तिची इमारत, एका इमारतीमध्ये ती राहत होती, त्या इमारतीच्या खाली येऊन बसायचो आणि बाजूला तिथे एक व्यायामशाळा होती. मग त्या व्यायामशाळेत जाऊन बसायचो. तिथे मग तिथल्या व्यायामशाळेचे जे शिक्षक होते त्यांच्याशी माझी गप्पा व्हायच्या. आणि मग तेथे त्यावेळी मी ती सुरुवात केली होती. त्यांनी मला ते योगाचे प्रकार दाखवले होते, योग करायचे आणि आसनं करायचे प्रकार दाखवले होते. कारण त्यांनी सांगितलं आता तुला व्यायाम करता येणार नाही, तू योगा कर, आसनं कर. आणि ते त्यांनी त्यावेळी मला प्रकार दाखवले होते. तिथून खरं तर माझी सुरुवात झाली होती आणि मी ही गोष्ट करत होतो कळत न कळत, कोणाच्याही निदर्शनात येईल येणार नाही असं का, तर मला एक भीती होती, कोण हसेल, काय करतोय हा, हे कसले चाळे करतोय. कारण तो व्यायामाचा प्रकार लोकांना माहिती नव्हता, योगाचा प्रकार कोणाला त्यावेळी माहिती नव्हता, आता जेवढं प्रचलित आहे. आणि मग असंच सुरू झालं. मग त्या बारा तेरा वर्षाच्या आसपास मला त्याची जास्त हे व्हायला लागली, नाही हे आता मला करायला हवं. कारण त्या गुरुजींनी, त्या सरांनी मला ती गोष्ट सांगितलेली होती की तू योग करशील तर हा जो तुझा आजारपण आहे, हा जो तुला हे आहे शारीरिक व्याधी आहेत, ह्या सगळ्या निघून जातील. या प्राणायाम, कपालभाती हे ज्या काय सर्व आहेत प्रकार, त्याच्यामुळे हे सर्व आजार हळूहळू निघून जातील. आणि ते मी मनावर घेतलं मित्रांनो.
ते मनावर घेतलं आणि मी माझ्या आयुष्याला सुरुवात केली. आता कुठ करायचं कुठे? आमच्या जे घर होतं डॉकयार्डला, माझगावला माझं जे घर होतं त्या घराला वरती पत्रे होते. मग त्या पत्र्यावर जाऊन बसायचं, घरात नाही करायचं, पत्र्यावर जाऊन बसायचं. संध्याकाळची संध्याकाळचं पत्र्यावर जाऊन बसायचं आणि हा योगा करायचा. हा मी विषय काय केला, सुरू केला. कोणाला माहिती नाही मी काय करतोय आणि मला कोणाला दाखवून दुसरं द्यायचं नव्हतं. मित्रांनो, त्याला एक कारण आणखीन एक असं घडलं होतं त्या काळामध्ये की माझी पाच भावंडं आणि प्रश्न असा व्हायचा, निर्माण व्हायचा, मी जर माझ्या मोठ्या भावाला जर काय बोललो तर माझे वडील म्हणाले, अरे मोठ्या भावाला काय बोलतोयस, तो तुझा मोठा आहे, तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि तू त्याला उलट बोलतोयस. मग मोठ्याचा प्रश्न मिटला, मग मी त्याला उलट बोलू शकत नाही. नंतर माझ्या पाठीमागे माझ्या दोन बहिणी होत्या, त्यांना जर काय मी बोललो तरी मला ऐकून घ्यावं लागायचं किंवा मार मार पडायचा. तर का त्या दोन बहिणी आहेत, अरे या बहिणी आहेत, मुली आहेत, त्यांना तू काय बोलतोस, तुला अक्कल आहे की नाही? मित्रांनो, आता ह्याचे पुरावे माझ्याकडे नव्हतेच, मी रेकॉर्ड नाही केलेत, पण माझ्या वडिलांनी ते लिहून ठेवलेले आहेत. असं होतं मित्रांनो. तर त्याच्यानंतर दोन भाऊ छोटे, त्यांना जर मी काय बोललो तर अरे छोट्या भावांना काय बोलतोस, तू एवढा मोठा झालास, तुला अक्कल आहे, लहान भावांना काय हे करतोस? मला प्रश्न पडायचा, नक्की मी काय करायचं? मोठ्याला बोललो तर तो मोठा आहे, बहिणींना बोललो तर त्या बहिणी आहेत, त्या छोट्या दोन भावांना जर काय बोललो तर ते छोटे भाऊ आहेत. म्हणजे एकतर ऐकून घ्यावं लागायचं किंवा मार पडायचा. ह्यामुळे मी थोडंसं काय झालं होतं, वडिलांपासून थोडंसं दुरावलो होतो, आई वडिलांपासून मी थोडा दुरावलो होतो. नक्की काय माझ्याच वाट्याला हे का, मीच का हे सहन करायचं, मीच का हे ऐकून घ्यायचं? आणि मित्रांनो, जेवढा मार मी खाल्ला असेल ना, तेवढा मार माझ्या कुठल्याही भावंडांनी खाल्लेला नसेल. आणि बऱ्याच वेळा माझी कुठलीही चूक नसताना सुद्धा माय मार खाल्लेला आहे, इतरांच्या रागाने सुद्धा मी मार खाल्लेला आहे. आणि हे वडिलांनी सुद्धा आता आपल्या आपण जे ठिकाणी काय लिहून ठेवलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे, म्हणजे त्याचा पुरावा आहे मी जे तुम्हाला सांगतोय ते मित्रांनो. पण ते माझं बालमन होतं, माझे वडील पण मला समजून घेऊ शकले नाही त्या त्या काळामध्ये, त्या पिरियडमध्ये माझी आई मला समजून घेऊ शकली नाही. त्यांच्या मनात हां एवढ्या त्याच्यासाठी केलं आहे मी, आम्ही केलं आहे ना, त्याला जगवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, त्याला जगवले सुद्धा, आता आम्हाला इतरांना हे द्यायला पाहिजे, इतरांचा विचार करायला पाहिजे, असा कदाचित त्यांच्या मनात विचार असेल. असो मित्रांनो, तर सर्व हा विषय सुरू होता. पण मी ठरवलं नाही, आता मला कोणाचीही हे नको आहे, सहानुभूती नको आहे. आणि त्यानंतर मी स्वतःला काय करायला लागलो, डेव्हलप करत गेलो त्या योगामुळे, त्या आसनांमुळे. आणि आज मी तुमच्यासमोर हा बसलो आहे, बोलतो आहे, तुमच्यावर चर्चा करतो आहे. मित्रांनो, आरोग्यदृष्ट्या माझ्या प्रगतीत व्हायला गेली, प्रगतीत होत गेली, पण शैक्षणिकदृष्ट्या मी गडबडलो. का? कारण त्या पाचवीची जी गोष्ट तुम्हाला सांगतोय, पंधरा वीस दिवस म्हणजे महिनाभर पण मी गेलो नसेल तिथे, वीस पंचवीस दिवस, आता मला नक्की आठवत नाही किती दिवस मी तिथे शाळा केली, पण महिन्याच्या आतच तिथून मला परत माझ्या आतेकडे पाठवण्यात आलं. तिथे जे काय सर्व गडबड चालू होती त्याच्यामुळे मी पळून जायचा खूप प्रयत्न केला तिथून, आता कुठेतरी रागाने निघून जायचं असाही माझ्याकडून तो प्रयत्न झाला. त्यामुळे वडील घाबरलेत आणि परत ते मला घेऊन आलेत, म्हणजे सहा महिन्यानंतर. आणि माझ्या अभ्यासावरती परिणाम झाला, अभ्यासाकडे लक्षच नाही, प्रत्येक दिवशी शिक्षा व्हायची, प्रत्येक दिवशी वर्गाच्या बाहेर बसायचो, कारण गृहपाठ कधीच माझा पूर्ण झाला नाही. असो, मी त्या माझ्या आते बहिणीला काही दोष देणार नाही, ती परिस्थिती तशी निर्माण झाली. मग सहा महिन्यानंतर मला कुठे ॲडमिशन मिळणार? हा मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, त्याच्या अगोदर म्हणजे आतेकडे पाठवायच्या अगोदर मला त्या विल्सन शा विल्सन हायस्कूलमधून मला सर एद एली कदुरी हायस्कूलमध्ये टाकण्यात आलं होतं. म्हणजे आतेकडे जायच्या अगोदर सर एली कदुरी, तिथे माझं व्यवस्थित चालू होतं. फक्त त्या ज्योतिषाच्या सांगण्यामुळे मला आतेकडे पाठवण्यात आलं. म्हणजे तिथे महिना दोन महिने तिथे गेले होते त्या सर एली कदुरीमध्ये. मग तिथून मला हलवलं कुठे, तर माझ्या तब्येतीसाठी किंवा ज्योतिषांनी सांगितलं त्यासाठी मला त्या आतेकडे हलवण्यात आलं. म्हणजे ही तिसरी शाळा आतेकडची. मग तिथून मला परत काढलं, कारण मी सहा महिन्यानंतर दिवाळीला मी ज्यावेळी घरी आलो त्यानंतर मी जायलाच तयार नाही, मी पळून जाईन कुठेतरी, ते काहीतरी करेन. आणि मग आई घाबरली माझी आणि मग म्हणाले ठीक, आपण याला आता इथेच कुठेतरी शाळेत प्रवेश मिळवून देऊया. आणि मग मला म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये त्या शाळेतून प्रिन्सिपलची चिठी घेऊन या इथे माझगावला म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये मला त्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळालं. म्हणजे मित्रांनो बघा, माझ्या शैक्षणिक जीवनामध्ये हे सर्व असे घटना घडत आल्या, अभ्यास काहीच झाला नाही. मग तिथे मला ॲडमिशन प्रवेश मिळाला. सहामाहीमध्ये सपाट, मग आता वार्षिक परीक्षेमध्ये काय होणार, आणि मी नापास झालो. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे नापास झालो.
पण त्या शाळेमध्ये जे काय माझी मित्रमंडळी होती, मी मित्रमंडळी होते त्यांच्या मी थोडंसं नादी लागलो, कारण त्या प्रकारचे होते त्या शाळेमध्ये. मी पाठच्या बेंचवर बसत होतो आणि मी फेल झालो आहे. परत नवीन व ह्याच्यात म्हणजे फेल झालेले माझ्यासोबत असलेले माझेच पहिल्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत ते माझ्या माझ्यासोबत होते. म्हणजे विचार करा, म्हणजे माझा अभ्यास कसा होईल. त्याच्यावरती जास्त डिटेलमध्ये जात नाही मी मित्रांनो. तर तिथेही परत माझ्यावरती अभ्यासावरती परिणाम झाला. मी एक शिवसैनिक बनलो आणि शिवसैनिक बनल्यानंतर काय आपली मानसिकता असते हे तुम्हाला माहिती आहे. आणि त्या मानसिकतेचा मी त्यावेळी बनलो होतो. म्हणजे अभ्यासाकडे माझं दुर्लक्ष झालं एक कार्यकर्ता म्हणून. म्हणजे घरात माहिती नव्हतं मी काय करतोय, पण नको ते चाळे नको त्या गोष्टी माझ्याकडून सुरू झाल्या आणि परत एकदा मी फेल झालो. मित्रांनो लक्षात घ्या, या सर्व माझ्या चुका आहेत आणि माझ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शंभर टक्के माझ्या चुका नाही आहेत. मित्रांनो, ज्यावेळी मूल बाल्यावस्थेत असते त्याचं शंभर टक्के चुका नसतात, त्यांच्या आईवडिलांच्याही चुका असतात, दुर्लक्ष असतं. पण असो मित्रांनो, माझ्या आईवडिलांना मी दोष देणार नाही, पण घडलं ते कळत नकळत ते मला घडवायला बघत होते, प्रयत्न करत होते, म्हणूनच त्यांनी मला आतेकडे पाठवलं होतं, म्हणून त्या ज्योतिषाचं ऐकलं होतं. असो. आणि त्यानंतर फेल झालो परत मी. आणि मग वडील म्हणाले, काय वडिलांनी ठरवलं की हा याचं काय होणार नाही पुढे. मग त्या दिवसापासून त्यांनी सुरुवात केली की ह्याला एकदा दहावीपर्यंत शिकवायचं आणि गावाला पाठवायचं. मग तुला गोरंढोरं पाळ तिथे, तुझं लग्न करून देतो, तुला दर महिन्याला एवढी रक्कम पाठवतो, असे विषय व्हायला लागले. तुझं काय शिक्षण होणार नाही, तू शैक्षणिक जीवनात काय प्रगती घडवू शकणार नाही, असे दिवस रात्र विषय सुरू झाले. आणि त्या गोष्टीचा माझ्या मनावरती परिणाम व्हायला लागले. आणि त्याच काळात मग आम्ही तिथून माझगावरून माझ्या मते सहावी सातवीला सातवीला असताना आम्ही इथे आलो. कुठे? घाटकोपरला आलो. आणि घाटकोपरला आल्यानंतर परत तेच चालू आहे. आणि पण ती मानसिकता झाली आहे माझ्याबद्दल, त्यांनी मत ठरवलं होतं वडिलांनी की याचं काय शैक्षणिक आयुष्यात प्रगती होणार नाही आहे, त्यामुळे ह्याला काय ह्याच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही. आणि माझे आईवडील, माझ्या आईवडिलांनी इतरांकडे लक्ष दिलं, त्यांना काय हवं आहे, त्यांना शैक्षणिक जीवनात काय मिळ घडवायचं आहे, त्यांना काय मिळ आणि प्रत्येकासाठी केलेलं आहे, प्रत्येकासाठी त्यांनी केलं, माझ्यासाठी सुद्धा केलं त्याने जेवढं होईल ते. पण त्यानंतर त्यांचं लक्ष आपल्या इतर मुलांकडे होतं, कारण त्यांनी ठरवलं होतं की हा काय शिकणार नाही. असो मित्रांनो, पण त्या काळामध्ये एक गोष्ट मला कळायला लागली की माझे वडील जे काय धावतायत, पळतायत, जे काय मेहनत घेतायत, जे काय करतायत, ते मला कळायला लागलं की नाही, आपण कुठेतरी कमी चुकतोय. आपण आपल्या आईवडिलांना समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या आईवडिलांना समजून घेतलं पाहिजे. आईची सुद्धा जी परिस्थिती झाली आहे त्याला कारण मी आहे. माझ्या जन्मामुळे तिला जे मेहनत करावी लागली, ज्या काही गोष्टी कराव्या लागल्या, त्यामुळे ही जी तिची स्थिती झाली आहे आरोग्याबद्दल, माझ्या आईचं मला काळजी घ्यायला हवी. माझ्या वडिलांची जी धावपळ बघत होतो किंवा मी ज्यावेळी डबा घेऊन जायचो माझ्या वडिलांच्या कंपनीमध्ये, तिथे माझगावला असताना, त्यावेळी तिथल्या कर्मचाऱ्यांबरोबर, त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर जी माझी काय चर्चा व्हायची, गप्पा व्हायच्या, त्यातून मला कळायचं. परत आमच्या गावचं एक गावची एक व्यक्ती होती शेजारी, अशोक केळुसकर म्हणून, त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळा माझ्या गप्पा झाल्या. ते तर म्हणायचे आमचा हा पोशिंदा आहे म्हणून, त्याचे उद्गार आहेत, तुझे बाबा म्हणजे आमचे पोशिंदा आहेत. आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी कळल्या, गावात बऱ्याचशा गोष्टी कळल्या. म्हणून एक सकारात्मक भाव निर्माण झाला. मी माझ्या वडिलांना, आईवडिलांना समजून घ्यायला लागलो की नाही, आता हे मला करून दाखवायचं आहे, असं माझ्या मनात आलं. काय करायचं आहे, पण एक मनात नाही, मी काय शिकणारच नाही आहे, माझं काय शिक्षण होणारच नाही आहे, मी शैक्षणिकदृष्ट्या तसाच आहे, असं माझ्या मनातही भाव निर्माण झाला होता की आईवडील बोलतात ते बरोबर आहे, असं माझ्या मनात वाटायला लागलं. आणि मी पण सरेंडर केलं होतं, ठीक आहे, बघूया दहावीपर्यंत किती आपण शिकतो, काय शिकतो. आणि असं करत करत मी दहावीला पोचलो. मित्रांनो, दहावीच्या वर्षी असं काय घडलं की त्यावेळी आता मी दोन वर्ष फेल झाल्यामुळे माझ्या मागची जी बहीण आहे ती माझ्यासोबत आली होती. मग एकाच वर्गात आम्ही दोघं. आणि मग दहावीची परीक्षा होती. मला एक प्रश्न पडायचा, मी ज्यावेळी पाचवीला आहे तर माझा भाऊ जो आहे सातवीला आहे, त्याचा अभ्यास मोठा. सातवीला मी सातवीला आल्यानंतर तो नववीला गेला आहे, त्याचा अभ्यास मोठा. म्हणजे प्रत्येक वेळी त्याचा अभ्यास मोठा आहे. मग मी ज्यावेळी दहावीला गेलो, तो ज्यावेळी दहावीला होता आणि मी ज्यावेळी आठवीला होतो त्यावेळी त्याचा अभ्यास मोठा आहे, असं मला ऐकायला मिळायचं. मी विचार केला, मी दहावीला गेलो आहे, आता दहावीला गेलो म्हणजे बोर्डाची परीक्षा आहे, माझा अभ्यास कधी मोठा होणार, हा एक प्रश्न माझ्या मनात सतत येऊन जायचा. मग माझा अभ्यास कधी मोठा होणार, असो मित्रांनो. मग त्या दहावीच्या काळामध्ये, त्या पिरियडमध्ये एक्झामच्या वेळेला अशी काय घटना घडली की माझ्या बेंचखाली एक कॉपी मिळाली, एक एक दोन गाईडची पानं मिळाली आणि माझ्यावरती आरोप लावून मला वर्गाबाहेर काढलं गेलं. तोपर्यंत जेवढा मी पेपर लिहिला होता, मित्रांनो लक्षात घ्या, तो इंग्रजीचा पेपर होता.
तोपर्यंत जेवढा मी पेपर लिहिला होता, आणि मी धड्यांचा अभ्यास कमी करायचो, ग्रामरचा अभ्यास जास्त करायचो. ग्रामर मला सोपं वाटायचं, व्याकरण मला सोपं वाटायचं. त्यामुळे मी जेवढं व्याकरण सोडवलं होतं, जेवढं ग्रामर सोडवलं होतं, जेवढा हे, आणि शेवटी ठरवलं होतं की आता प्रश्नाची उत्तरं लिहायची. आणि एक दोन प्रश्नाची उत्तरं सोड एकाच प्रश्नाचं उत्तर सोडवलं आणि तेवढ्यातच त्या पर्यवेक्षकाने, त्या निरीक्षकाने काय केलं, मला टोकलं की तुझ्या बेंचखाली जी कागद पडलेली आहेत, आणि मला त्यांनी कॉपी करतोय म्हणून मला बाहेर काढलं. मित्रांनो लक्षात घ्या, याचा परिणाम काय झाला, बाहेर काढलं, काही वेळ उभं केलं बाहेर, माफी मागितली, परत सांगितलं, सर्व काढून मला झाडाझडती घेतली. माझ्याकडे कॉपी नव्हतीच मित्रांनो, पण झालं ते, आणि मला परत बसवलं. पण तोपर्यंत वेळ निघून गेला होता, तोपर्यंत वेळ निघून गेला होता आणि मी पूर्ण पेपर लिहू शकलो नाही. आणि मला फक्त पस्तीस टक्के जे मार्क हवे होते कमीत कमी पास होण्यासाठी त्या विषयामध्ये, त्याच्यासाठी मला चार मार्क कमी पडले आणि त्या वर्षी फेल झालो. मित्रांनो बघा काय घडलं ते, ही अशी घटना घडली. आणि फेल झाल्यानंतर काय झालं, नेहमीप्रमाणे आईवडिलांच्या मनात या काय शिकू शकत नाही, आणि ही गोष्ट सतत सुरू झाली, काय शिकू शकत नाही, हा काय याचं काय होणार नाही. पण मी ठरवलं नाही, परत मला पेपर परत मी परीक्षेला बसायचं आहे आणि परत परीक्षा देऊन मी पास होईन, असा एक मी विचार केला आणि परीक्षेची तयारी केली. मग तोच अभ्यासक्रम माझा, तोच अभ्यासक्रम सर्व विषय घेऊन मी परीक्षेला बसलो. पण असे काय घटना घडली त्या दिवशी, परीक्षेला जायच्या दिवशी, त्यावेळी मी एकटाच दहावीला होतो घरात, कारण माझी माझ्यासोबत जी बहीण होती ती दहावी करून तिने कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं, महाविद्यालयात ती गेली होती. माझ्या मागची एक बहीण होती, ती नववीला होती, म्हणजे ती दहावीला येणार होती. आणि मी त्या काळामध्ये त्या परीक्षेच्या दिवशी एक हाताने पाया पडलो वडिलांच्या, आई वडिलांच्या पाया पडतो आपण जाताना तसं, तर वड वडिलांनी एक धपाटा मारला, काय मेल्या एक हाताने पाया पडतो, दोन हात लाव. त्यांनी काळ वेळ परिस्थिती बघितली नाही मित्रांनो. माझ्या मनाला ती गोष्ट खूप लागली. एकतर दिवस रात्र मी मी नालायक आहे, माझ्याकडून काय घडणार नाही, माझी कुवत नाही, माझी क्षमता नाही, हेच ऐकतोय.
आणि हे आता असं घडलं, एका हाताने पाया पडलो. मित्रांनो, आणि त्यानंतर काय घडलं ते मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेन. त्यानंतर काय माझ्या आयुष्यात घडत गेलं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण व्हिडिओ मोठा होत जातोय, बरेचसे भाग होणार आहेत. आणि मी परत एकदा सांगतोय, माझ्या आप्तेष्टांना, माझ्या कुटुंबियांना मी चेतावणी देतोय, मी सतर्क करतोय, सतर्कतेचा इशारा देतोय की व्हिडिओ ऐका, कारण मी तुमच्याशी संवाद साधतोय, माझा मनोगत सांगतो तुम्हाला सांगतोय, कारण मी संवाद करण्याचा प्रयत्न केला, संवाद करण्याचा प्रयत्न केला. माझे वडील एकोणीसशे शहाण्णवमध्ये गेले, त्या दिवसापासून मी प्रत्येकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, वर्षश्राद्धापासून, त्यांच्या वर्षश्राद्धानंतर, पण मी संवाद साधू शकलो नाही. पण आता हा शेवटची संधी आहे त्यांच्या हातात. त्यानंतर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ही धर्माची आणि अधर्माची लढाई आहे, काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी साध्य करण्यासाठी नाही आहे, ही धर्माची आणि अधर्माची लढाई आहे. आता कोणी धर्माने वागायचं आहे की अधर्माने वागायचं आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.